नमस्कार, Dnyanyog चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आज दिनांक 29 फेब्रुवारी 2024 जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सावनगिरा येथे स्वयंशासन दिन राबविण्यात आला. आजच्या दिवशी इयत्ता सातवीतील शालेय विद्यार्थ्यांनी शालेय कामकाज सांभाळले, तसेच आनंददायी पद्धतीने दर्जेदार अध्यापनही केले. आज या स्वयंशासन दिनासाठी मुख्याध्यापिका म्हणून कुमारी संचिता शरद मोगरगे तसेच उपमुख्याध्यापिका म्हणून कुमारी साक्षी राजेंद्र सोळंके यांनी कामकाज पाहिले. आज त्याच दिवशी शाळेला केंद्रप्रमुख म्हणून भेट देणारे कुमार सचिन पंढरी जाधव साहेब यांचेही खास आकर्षण ठरले. सर्व सहभागी विद्यार्थ्यांनी शिक्षकांची भूमिका चांगल्या प्रकारे पार पाडून शाळेचा नावलौकिक वाढविला आहे. शाळेच्या या स्वयंशासन दिनाची बातमी समजताच गट शिक्षणाधिकारी माननीय सुरेशजी गायकवाड साहेब, शिक्षण विस्तार अधिकारी संतोषजी स्वामी साहेब, केंद्रप्रमुख PK Somvanshi sir, ज्येष्ठ मार्गदर्शक नागसेनजी कांबळे सर, मुख्याध्यापक PS Jadhav sir, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष पंढरी जाधव सर, गावचे सरपंच दयानंदजी काळे सर यांनी मुख्याध्यापक, शिक्षक व सर्व सहभागी विद्यार्थी यांचे अभिनंदन केले. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब कराल, व्हिडिओ लाईक शेअर कराल ही खात्री आहेच. धन्यवाद. Dnyanyog लातूर.
मला शिकवताना पाचवीचा वर्ग खूप शांत बसला होता. पाचवीचा वर्ग शांत आहे आणि मला शिकवण्याचा अनुभवही आला.
मला तिसरीच्या वर्गाला आणि चौथीच्या वर्गाला शिकवताना खूप छान वाटलं. नमस्कार, माझे नाव मोगरगे संचिता शरद. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. आज आमचा सातवीवाल्यांचा स्कूल डे होता. या स्कूल डेमध्ये मी मुख्याध्यापक बनले होते. मला मुख्याध्यापक बनायला खूप आवडलं व माझा पहिला तास सहावीवर होता. मला सहावीवाल्यांना शिकवायला खूप आवडलं. सहावीचा वर्ग खूपच शांत बसलेला होता व दुसरा तास माझा पाचवीवर होता. पाचवीवाले पण छान माझ्याकडून शिकून घेत होते. मला सर्वच जण आवडले. एवढे बोलून मी माझ्या भाषणाला इथे पूर्णविराम देते.
राजेंद्र. आज मी शिक्षक बनले होते. सर्वांना मी खूप छान शिकवले व सर्वांनी खूप शांतपणे माझे ऐकून घेतले. पाचवीच्या वर्गात तर खूप शांतता होती व त्यांना मी इंग्रजीचा धडा शिकवला. तिसरी पण खूप शांत होती. मग एवढे बोलून
पुन्हा 9 9 18, 18 1 19, 19ला 9, 9 9 9.
सोळंके. आज आमच्या शाळेत स्कूल डे होता. सगळे टीचर व सर आम्हाला खूप छान शिकवले. संचिता मॅडमना आम्हाला व सगळ्या मॅडमने आम्हाला समजा एवढे समजण्या एवढे सांगितले. एवढे बोलून माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
हा वर्गाचा स्कूल डे होता, तरी मला ह्या सर्व टीचरमधून सर्वच टीचर आवडले, पण सर्वात जास्त आवडले म्हणजे मोगरगे मॅडम. धन्यवाद.
मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात.